नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. प्रत्येक वर्षीचं राशी भविष्य आपण प्रत्येक वर्षी पाहतो. 2025 हे वर्ष तुम्हाला कसं जाणार आहे हे मी तुम्हाला सांगतोय, परंतु हे सगळं समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित करा. राशींवर आधारित आलय माझ्या राशीला हा चित्रपट जर तुम्हाला पाहायचा असेल तर ॲमेझॉन प्राईमवरती तुम्ही तो जाऊन पाहू शकता. मेष राशीपासून मीन राशीपर्यंतचे सर्व भाग Anand Pimpalkar Anandi Vastu या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुकवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर या वर्षीची दिनदर्शिका Anandi Vastu ही सर्वत्र उपलब्ध आहे. आपण आपल्या जवळच्या दुकानदाराकडे हिची मागणी नोंदवा आणि जर तुम्हाला मिळत नसेल तर जो खाली नंबर येतोय त्यावर संपर्क साधा, आपल्याला ती घरपोच मिळेल. चला आपण पाहूयात 2025चं राशी भविष्य. आज आपण पाहूयात कर्क राशीचं 2025 साल कसं जाणार आहे. शनी महाराजांची पणवती कर्क राशीची संपती आहे मार्चमध्ये, त्यामुळं आरोग्यापासून ते आर्थिक दृष्टिकोनापर्यंत गेल्या 2-2.5 वर्षापासून जो तुम्हाला त्रास होता तो बऱ्यापैकी कमी होणार आहे. श्री शनी महाराजांचं गोचर 8व्या भावात राहील, जे स्वास्थ्याच्या दृष्टीने चांगलं आहे. विशेष करून जर तुम्हाला कंबर, जननांग किंवा तोंडाच्या संबंधित काही समस्या असतील तर तुम्हाला ह्या समस्या मार्च नंतर मात्र दूर होणार आहे. कारण श्री शनी महाराजांचं गोचर हे अष्टम भावातून दूर होईल आणि तुमच्या जुन्या समस्या या हळूहळू दूर व्हायला लागतील. स्वभावामध्ये सुद्धा जे मानसिक चढ उतार आहेत, जे तुमचं माइंड स्विंग होत होतं ते मात्र कमी होईल. मात्र जी मंडळी शिक्षण घेत आहेत त्यांना हे वर्ष अत्यंत अनुकूल जाणार आहे. परदेशात जाण्याची तयारी करणाऱ्या मंडळींसाठी थोडेसे त्रास होऊ शकतात, परंतु सुवार्ता मात्र कानावर येतील. शिक्षणासाठी हे वर्ष विद्यार्थ्यांना खूप चांगलं जाणार आहे. जे अगदीच तरुण विद्यार्थी आहेत त्यांनी भावनिक होऊन प्रेम प्रकरणामध्ये अडकणं किंवा उगाच मानसिक ससे ओलपट करून घेऊ नये. आपल्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करा. कौटुंबिक कटकटी ह्या काळामध्ये तुम्ही स्वतःहून भाग घेऊ नका. त्यासाठी तुमचे जे पालक आहेत ते समर्थ आहेत, परंतु पालकांच्या कटकटीचा परिणाम तुमच्यावर होण्याची शक्यता या 2025मध्ये आहे. म्हणून शिक्षण, कुटुंब, समाज ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांपासून वेगळ्या ठेवणं गरजेचं राहील. आता आपण पाहूयात की जे लोक व्यापार व्यवसायात त्यांना कसं जाईल. तर व्यवसायामध्ये निष्काळजीपणा यावर्षी तुम्हाला करायचा नाही आहे. सह्या करताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. बरेचसे व्यापारी चेक्सवरती सह्या करून ठेवून निघून जातात, त्यांनी देखील काळजी घ्यायची आहे. तुलनात्मकरित्या गेल्या 2.5 वर्षापेक्षा हे येणारं पुढचं वर्ष आर्थिकदृष्ट्या लाभकारक आणि नवीन काही सुरू करण्यासाठी उपयुक्त असं जाणार आहे. कामानिमित्त परदेशात किंवा परगावी जाऊन व्यापार हितसंबंध वाढवण्यासाठीचा काळ उत्तम आहे. अत्याधुनिक यंत्रणांचा वापर, नवीन यंत्रांची खरेदी, किरकोळ मोबाईलपासून ते कॉम्प्युटरपर्यंत अगदी मोठी यंत्र यांचा देखील यामध्ये समावेश राहील. यावर्षी यांत्रिक गोष्टींवरती व्यावसायिक मंडळींचा खर्च हा बऱ्यापैकी होईल.
जी मंडळी नोकरी पेशा आहेत त्यांना बदल, बदली, प्रमोशनचे योग दिसतात. त्याचबरोबर आपण जे काम करता त्याचं आपल्या वरिष्ठांकडून कौतुक होईल, जे गेल्या 2.5 वर्ष होत नव्हतं. त्याचबरोबर गेल्या काही काळामध्ये नोकरी करत असताना जे सहकाऱ्यांकडून तुम्हाला असहकार होत होता, जे तुमच्यावरती जळत होते, जे तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न करत होते, ही मंडळी एकतर नोकरी सोडून तरी जातील किंवा त्यांची बदली तरी होईल किंवा ते तुम्हाला अनुकूल तरी होतील. त्यामुळे निश्चितच मानसिकदृष्ट्या नोकरदारांना हे वर्ष चांगलं जाणार आहे. कंपनीकडून किंवा तुम्ही ज्या ठिकाणी काम करता तिथल्या वरिष्ठांकडून आपलं विशेष कौतुक होऊन एखादं बक्षीस किंवा एखादा नावलौकिकाचा छोटासा कार्यक्रम देखील आपल्या बाबतीत यावर्षी होऊ शकतो. नोकरी जर बदलायची असेल तर तुमच्या कलिग्जला किंवा मित्रांना त्या बाबतीत कल्पना देऊ नका. आर्थिकदृष्ट्या कर्क राशींच्या मंडळींना हे वर्ष हळूहळू हळू स्थिर करणार आहे. मार्च महिन्यानंतर जी पणवती संपते, धनभावातून शनीचा नकारात्मक प्रभाव त्यामुळे दूर होतो. तर मे महिन्यानंतर दुसऱ्या भावात केतूचा प्रभाव सुरू होईल. तर क्या थोडक्यात काय तर तुलना केली तर ही स्थिती मागच्या वर्षीपेक्षा आणि त्याच्या मागच्या वर्षीपेक्षा आर्थिक बाबतीत ही उत्तमच जाणार आहे. तरी ही लहान मोठी विसंगती कधी पाहायला मिळू शकते. धनाचा कारक बृहस्पती वर्षाच्या सुरुवातीपासून मे महिन्याच्या मध्यापर्यंत तुमच्या लाभाच्या भावात आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या मेहनतीच्या अनुरूप चांगला लाभ देण्याचे संकेतसुद्धा यामुळे मिळतील. अशा प्रकारे एप्रिल मे मध्यमपर्यंतची वेळ काही काळ चांगली आणि आर्थिक उपलब्धी करून देणारी आहे. कौटुंबिक जीवन आणि प्रेम जीवनामध्ये जो शनी महाराजांचा प्रभाव होता तो आता कमी झाल्यामुळं, म्हणजे मार्च नंतर कमी झाल्यामुळं अर्थातच 2025मध्ये कौटुंबिक जीवन, प्रेम जीवन चमत्कारिकरित्या तुमच्या पार्टनरकडून तुमच्या बाबतीत भावनिक ओलावा जाणवायला सुरू होईल. तुमच्या भावनिक प्रेमाच्या असणाऱ्या अपेक्षा ज्या पूर्ण होत नव्हत्या त्या पूर्ण झालेल्या अनुभवायला मिळतील. कर्क राशींची लोकं भावनिक असल्यामुळं कधीकधी एकापेक्षा जास्ती व्यक्तींमध्ये गुंतण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळं कर्क राशींच्या मंडळींनी आपल्या एका प्रेमाबाबतीत ठाम राहावं. पती पत्नींचं वैवाहिक जीवन हे आनंददायी जाईल. पणवती संपली आहे, त्यामुळं आपल्या पत्नीसोबत, पतीसोबत, कुटुंबासोबत आपल्याला मस्त वेळ यावर्षी घालवता येईल. निसर्गरम्य ठिकाणी प्रॉपर्टी घ्यायची असेल तर तुम्ही जोरदार प्रयत्न करा, पैशाला कमी पडणार नाही. मनाप्रमाणे पती पत्नी पार्टनर यांच्याबरोबर, कुटुंबाबरोबर आपण उत्तम वेळ व्यतीत करू शकता. हा अर्थात खर्च थोडा वाढेल पण हरकत नाही. विवाह इच्छुक मंडळींचे विवाह हे निश्चित होतील, परंतु पहिल्या भेटीत प्रचंड भावनिक होऊन जी अडकाअडकी असते ती मात्र करून घेऊ नका, कारण पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कुठेही भावनिक गुंतू नका. यावर्षी विनाकारण गुंतू शकता. आपले नातेवाईक, मित्र, परिवार, भावंड यांच्या बाबतीत मात्र थोडासा जळकेपणा आपल्याला अनुभवास येऊ शकतो. या ना त्या कारणामध्ये नात्यांमध्ये वैचारिक मतभेद निर्माण होऊ शकतात. मित्रपरिवारांशी, भावंडांशी अति करणं टाळा.
आर्थिक व्यवहार नात्यात करूच नका. भाऊबंद, मित्रपरिवार यांच्याशी जेवढ्याच तेवढं राहा. अति केल्यानं मात्र नुकसान होईल. अति भावनेत गुंतवल्यामुळे सुद्धा नुकसान होईल. आपल्या मागं आपल्या जवळचे लोक बोलतात अशा प्रकारच्या गोष्टी आपल्या लक्षात येतील, कळतील, पण त्यामुळं निराश होऊन न जाता आपल्या गुप्त गोष्टी किंवा आपल्या चांगल्या गोष्टी भराभरा भराभरा बोलून शेअर करू नका. यावर्षी प्रॉपर्टी, गाडी, मनासारखं जागा हे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर जुलै ऑगस्ट नंतर तुम्हाला रस्ते मोकळे होतील. पण काय होतं की कधी कधी रुपयापेक्षा 2 रुपयाचं धाडस केलं जातं जे आपल्याकडं नसतं. मग तशा प्रकारचं धाडस करताना किंवा इनलिगल प्रॉपर्टी घेताना मात्र त्यांची कागदपत्र नीट तपासून घ्या. भावनेच्या भरात स्वस्त मिळतंय, चांगलं मिळतंय म्हणून पटकन घेऊन मोकळं होऊ नका. त्यासाठी कर्ज जरी झालं तरी बिनधास्त काढा. या प्रॉपर्टी जो तुम्ही यावर्षी घेणार आहेत त्या निसर्गरम्य ठिकाणी, पाण्याच्या ठिकाणी, डोंगराच्या ठिकाणी देखील होऊ शकतात. शेतीवाडी देखील तुम्ही घेऊ शकता. कर्क राशींच्या मंडळींनी यावर्षी संतांची आणि गुरुजनांची सेवा करावी. श्री स्वामी समर्थ, श्री गजानन महाराज, श्री साईबाबांचे भक्त असाल तर त्यांचे गुणवर्णन करणाऱ्या ज्या पोथ्या असतात त्यांचं नियमित वाचन करा. कपाळावर नियमित हळद आणि केशराचा टिळा लावा. त्याचबरोबर आपल्याला खूप असमाधान आणि अशांती वाटत असेल तर मुठभर हातात बदाम घ्या आणि ती मूठ गच्च दाबून स्वतःवरून अशी 7 वेळा फिरून कोणा गरीबाला खाण्यासाठी द्या किंवा गाईला खाऊ घाला किंवा पाण्यामध्ये टाकून द्या. त्याचबरोबर यावर्षी कुलदेवतेला 3 महिन्यातनं एकदा का होईना आवर्जून जा. घरातल्या स्त्रीचा, मुलीचा आदर करा, घरातल्या पतीचा आदर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला ओम साईराम.